मोजता
येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान. एवढं वैभव दिलंय भगवान बाबान, एवढं वैभव दिलंय भगवान बाबान. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान. एवढं वैभव दिलंय भगवान बाबान, एवढं वैभव दिलंय भगवान बाबान. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पेढा नाही बर्फी नाही नाही साखर. भगवान बाबाच्या पुण्याईने मिळेल भाकर, भगवान बाबाच्या पुण्याईनं मिळेल भाकर. गोळ फुटाण्याचा प्रसाद घ्यावा भक्तानं, गोळ फुटाण्याचा प्रसाद घ्यावा भक्तानं. एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं, मोजता येत नाही मापान मापान. एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं, एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं. टाळ नाही वीणा नाही नाही मृदंग, टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग. भगवान बाबाच्या पुण्याईनं मिळेल सत्संग, भगवान बाबाच्या पुण्याईनं मिळेल सत्संग. सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तानो भक्तानो, सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तानो भक्तानो. एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं, एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान. एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं, एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं. पैसा नाही अडका नाही नाही रे कष्ट, पैसा नाही अडका नाही नाही रे कष्ट. भगवान बाबाच्या पुण्याईनं टळेल आयुष्य, भगवान बाबाच्या पुण्याईनं टळेल आयुष्य.
जीवनाच्या सुख आणलंय माऊलीनं, जीवनात सुख आणलंय माऊलीनं. एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं, एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं. मोजता येत नाही मापानं मापानं, एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं, एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं. भक्तजनाया भक्तजनाच्या पुण्याईने आले फळाला, भक्तजनाच्या पुण्याईने आले फळाला. एक वेळ दासी होऊन सांगे सर्वांना, एक वेळ दासी होऊन सांगे सर्वांना. एक वेळा जाऊन यावो भगवान गडाला, एक वेळ जाऊन यावो भगवान गडाला. एवढं वैभव दिलंय भगवान बाबानो, एवढं वैभव दिलंय भगवान बाबानो. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान. एवढं वैभव दिलंय भगवान बाबानो, एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं, एवढं वैभव दिलंय भगवान बाबानं. संत भगवान बाबा की जय.